छत्रपती संभाजीनगरमध्ये जालना रोडवर कार पलटी झाली, चालकाला किरकोळ दुखापत झाली. छत्रपती संभाजीनगर येथील हायकोर्ट समोरील जालना रोडवर एक कार पलटी होऊन अपघाताची घटना घडली. सिडकोकडून क्रांती चौकाच्या दिशेने जात असताना चालकाचा ताबा सुटल्याने कार उलटली. या अपघातात चालकाला किरकोळ दुखापत झाली असून सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. घटनेनंतर काही काळ मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली होती. मात्र पोलिसांनी तातडीने घटनास्थळी दाखल होत वाहतूक सुरळीत केली.